नमस्कार मित्रांनो, 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल आणि तो देखील महाराष्ट्रात, तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. कारण महाराष्ट्र शासनाच्या Dharmdai आयुक्त या विभागाअंतर्गत गट ब आणि गट क संवर्गाची विविध पदं भरली जाणार आहे. तब्बल 179 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात कायमस्वरूपी पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. 3 ऑक्टोबर 2025 या ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये लघुलेखक, निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही 10वी, 12वी किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण आहात, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. जबरदस्त असा पगार 7व्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना दिला जाणारच आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स उमेदवारांना महाराष्ट्र शासनामार्फत दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या धर्मादाय आयुक्त या विभागाअंतर्गत महाराष्ट्रात गट ब आणि गट क संवर्गाची विविध पदं सरळसेवे पद्धतीने भरली जाणार आहे. 179 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना आजपासून म्हणजेच 11 सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. कोणकोणती पदं असणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये गट ब संवर्गाची विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, तर गट क संवर्गाची निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. एकूण 179 पदांची ही बंपर भरती असणार आहे. प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, 7व्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना दिले जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी सर्वप्रथम सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये दिलेल्या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली तर दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेस थ्रू देखील तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये तर मागास प्रवर्गातील, अनाथ प्रवर्गातील मुलांसाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. विशेष म्हणजे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. कोणकोणती पदं असणार आहे, त्या पदांसाठी किती पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे, पदांचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं केलं गेलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पहिलं जे पद आहे विधी सहाय्यक हे पद आहे, 3 जागा असणार आहे आणि या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून विधी शाखेतील पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 3 वर्षाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे. पुढचं जे पद आहे लघुलेखक उच्च श्रेणी, हे पद असणार आहे. 2 जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 44,900 ते 1,42,400 असा जबरदस्त सातव्या वेतन आयोगानुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या पदासाठी 10वी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त लघुलेखनाचा किमान वेग 120 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी मागितलेला आहे. त्याच व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही बघू शकता इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट या दोन्हीपैकी एक टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लघुलेखक कनिष्ठ श्रेणी 22 जागा असणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त लघुलेखनाचा किमान वेग 100 शब्द प्रति मिनिट तसेच इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट या दोन्हीपैकी एक टायपिंग स्पीड तुमच्याकडे मागितलेला आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे निरीक्षक, सर्वाधिक जागा म्हणजे 121 जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. आणि मित्रांनो या 121 जागांचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. विशेष म्हणजे या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून कमीत कमी तुमची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. वरिष्ठ लिपिक या पदाच्या देखील 31 जागा भरल्या जाणार आहे आणि यासाठी 25,500 ते 81,100 या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. याही पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी आणि दिलेला टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू किंवा मोबाईल नंबर थ्रू महाराष्ट्र शासनामार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे, म्हणजे तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. आता वयोमर्यादा बघू शकता. या सर्व पदांसाठी मित्रांनो उमेदवारांचं वय 3 ऑक्टोबर 2025 रोजी 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मात्र राखीव प्रवर्ग उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी देखील 45 वर्षापर्यंत विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त गट क संवर्गाची जी काही पदं आहे त्यांचं देखील वयाची जी अट आहे ती सेम आहे, मात्र यामध्ये माजी सैनिकांसाठी देखील अतिरिक्त वयाची सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो या पदांसाठी निवड पद्धत तुम्ही नेमकी बघू शकता कशा पद्धतीने असणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. त्याचा देखील सिलेबस काय असणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या शेवटी सविस्तरपणे बघणार आहोत. ऑनलाईन एक्झामला 45% गुण मिळवणाऱ्या पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलवलं जाणार आहे. मित्रांनो अर्ज करतेवेळी सर्वप्रथम उमेदवारांना त्यांची प्रोफाईल निर्मित करायची आहे. जर तुम्ही अगोदर प्रोफाईल तयार केली असेल तर तुम्हाला ती प्रोफाईल अद्ययावत करायची आहे. त्यानंतर तुमचा अर्ज भरायचा आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन तुम्हाला तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल्स, संपूर्ण गोष्टी ज्या विचारलेल्या त्या सर्व व्यवस्थित भरायच्या आहे आणि तुमचं जे प्रोफाईल आहे ते अद्ययावत करायचं आहे. प्रोफाईल अद्ययावत करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे. बाकी फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, त्याची साईज काय असायला हवी, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुमचा जे नोंदणी आहे अर्जाची ती करू शकता. यासाठी जो ईमेल ॲड्रेस, पासवर्ड तुम्हाला प्राप्त झालेला आहे तो टाकून तुम्ही यानंतरची प्रोसेस करू शकता. यामध्ये मित्रांनो परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option देखील तुम्ही वापरू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
आता यामध्ये एकापेक्षा अधिक पदाकरता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं उमेदवारांसाठी बंधनकारक असणार आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणीच्या वेळेस कोणकोणते कागदपत्र घेऊन जायचे आहे, संपूर्ण कागदपत्राची लिस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये आता प्रत्येक पदासाठी जे तुमची एक्झाम घेतली जाणार आहे त्या एक्झामसाठी सिलेबस नेमकी कसा असणार आहे ते तुम्ही बघू शकता. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी आणि सामान्य ज्ञान अशा वेगवेगळ्या विषयावरती उमेदवारांना प्रश्न विचारले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर रिझनिंग टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या PDFच्या शेवटी बघायला मिळणार आहे. सविस्तरपणे या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे मित्रांनो. ही PDF देखील आपल्या माहितीसाठी मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकता. 200 गुणांची तुमची ही एक्झाम असणार आहे. काही पदांसाठी 200 गुणांची असणार आहे, मात्र काही पदांसाठी 120 गुणांची असणार आहे. मात्र ज्या पदांसाठी 120 गुणांची एक्झाम असणार आहे त्या पदांसाठी 80 गुणांची व्यावसायिक चाचणी देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे. सरळ सेवा अशी पदभरती असणार आहे. ऑनलाईन एक्झाम नंतर डायरेक्टली तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या पदांसाठी बोलावलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.